हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणींनो, आज आपण फोर टक्स ब्लाऊज जेव्हा पुढचा पार्ट तयार करतो तो का फुगत नाही, तर त्याची काही कारणे आणि टिप्स मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता बघा, पुढचा पार्ट घेतला आहे आणि तो सगळ्या बाजूने आपण शिलाई करून घेतला आहे. आता जो मध्ये तुम्हाला मागची कटिंग या मागचा व्हिडिओ बघितला असेल त्यात मी पूर्ण कटिंग शेअर केली होती. तर हा आहे पुढचा पार्ट. तर आता बघा, आता काय करायचं आहे, आपण हे वरचं शोल्डर आहे त्याच्या मधोमध घ्यायचं आहे आणि अडीच इंचाचा टक्स मारला आहे. तसं तुम्हाला नसेल समजतं तर गळ्याच्या बाजूने चार इंचाचा चार इंचाची लाईन मारायची आणि त्याच्यावरती आपल्याला अडीच इंचाचा टक्स मारायचा आहे. आता इथं आपण जसा कटोरीला टक्स मारतो तसाच टक्स मारून घ्यायचा आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर चेस्ट जास्त असेल तर इथं टक्स थोडा मोठा घ्यायचा आणि छोटा असेल तर थोडासा कमी घ्यायचा, म्हणजे पाऊण इंचापर्यंत घ्यायचा, पाऊण इंचाला पण थोडंसं कमी. असं केल्याने तुम्हाला पाहिजे तेवढा टक्स फुगणं म्हणजे पाय पाहिजे तेवढा आपला फोर टक्स फुगतो. आणि हे बघा, ब्लाऊज जर जास्त चेस्ट जर जास्त असेल तर एक नंबरचा टक्स जो मारला तो मोठा घ्यायचा आहे. मोठा म्हणजे बघा अर्धा इंच एवढा तरी घेतला पाहिजे ना, जर मोठी चेस्ट जर मोठे असेल त्यामुळं आपला चेपत नाही. आणि त्यानंतर जे बाकीचे तीन टक्स आहेत ते एकदम छोटे छोटे घ्यायचे आहे, म्हणजे एकदम छोटे. तर अशा प्रकारे आपले हे दोन टक्स झाले आहे. बघा तुम्ही बघू शकतात की व्हिडिओमध्ये म्हणजे इतके छोटे टक्स मारले आहे आणि पहिला टक्स होता तो मोठा मारला आहे, म्हणून हे बाकीचे टक्स छोटे मारायचे आहे. आणि टक्स मारताना एक ल एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सगळे सारख्याच मापाचे घ्यायचे आहे, म्हणजे कमी जास्त कापड अजिबात करायचं नाही. एकच पहिला थोडा मोठा असणार आहे, बाकीचे छोटे छोटे असणार आहे. ओके, इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. अशा प्रकारे आपले बघा तीन टक्स मारून झाले. आता चौथा जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच तुम्ही टक्स मा कापड घ्या टक्स मारताना. आणि हो, याची मागची कटिंग मी पूर्ण तुम्हाला मेजरमेंट कसे घ्यायचे ते पूर्ण शेअर केलं आहे. ज्यांनी मागचा व्हिडिओ बघितला त्यांच्या लक्षातच येईल आपण टक्सची कटिंग कशी केली होती. तर बघा अशा प्रकारे आपला हा टक्स फुगतो. बघा जेवढा पाहिजे तेवढा फुगलाय, बघू शकता किती टक्स फुगलाय. आणि याच अशाच पद्धतीनं तुम्ही पण दुसऱ्या पण असंच करायचं आहे. बघा अर्धा इंचाच्या वरती थोडा टक्स मा घ्यायचा आहे, खालून अडीच इंचाच्या अडीच इंच वरती आणि शोल्डरच्या मधोमध घेतला आहे. असं कळत नसेल तर आपण गळ्याच्या बाजून चार इंच घ्यायचा आहे. आणि आता इथं लक्षात ठेवा, चौतीस इंच चौतीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून हा चार इंच घेतला. तर बत्तीस साईजचा असेल तर साडेतीन इंचावर, जर तीस साईज असेल तीन इंचावर, जर छत्तीस साईजचा असेल तर साडेचार इंचावर हा टक्स येतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहे. म्हणूनच सांगितलं आहे फोर टक्स फुगत नसेल तर ह्या गोष्टी ज्या टिप्स आहेत त्या सांगितल्या त्या व्यवस्थित घ्या, म्हणजे जेणेकरून आपले जे फोर टकचे टक्स आहे ते व्यवस्थित फुगतील. आणि ब्लाऊज प्रिन्स कटपेक्षा फोर टक्स हा एकदम कम्फर्टेबल बसतो, मला तर असं वैयक्तिक वाटतं, कारण फोर टक्समध्ये अजिबात चेस्ट वगैरे हे होत नाही आणि कटोरीसारखाच बसतो. त्यामुळं माझं सांगणं आहे की तुम्ही प्रिन्स कटऐवजी फोर टक्स शिवून बघा किती छान बसतो. आणि या पद्धतीने जर तुम्ही शिवून घातला तर खूप कम्फर्टेबल वाटतं ह्या फोर टक्समध्ये आपल्याला. आणि जशी आपण कटोरी ब्लाऊजची क्रॉस पट्टी जोड तशीच जोडायची, बाकी काही चेंजेस नाही, फक्त कटोरीच्या ऐवजी तुम्हाला टक्स टाकायचे. इतका सोपी ही पद्धत आहे. तर तुम्ही जर व्हिडिओ कंटिन्यू करत असाल तर तुमच्या नेहमी लक्षात येईलच की मी वारंवार ट फोर टक्स कटोरीची कटिंग, प्रिन्स कटची कटिंग दाखवत असते, तुम्ही बघत चला. बघा अशा प्रकारे आपले ह्या दुसऱ्या पार्टचे पण चारही टक्स मारून झालेले आहे बघा. तर बघा हा पण किती फुगलेला आहे, बघू शकता तुम्ही. दोन्ही पण टक्स खूप दोन्ही पार्टचे टक्स अशा पद्धतीने मारले होते, खूप फुगले आहे. त्यानंतर आपण ज्या क्रॉस पट्टी होत्या त्या रेडी करून ठेवल्या होत्या. तर पार्ट हा सुईचा आहे, जिथं कोणे आहे ते त्या बाजूने आपण गळ्याच्या बाजूने सुरुवात करणार आहोत. आता इथे एक लक्षात ठेवायचं, कोण्याची बाजू खाली आहे, पार्ट सुईचा आहे आणि अशा प्रकारे आपण क्रॉस पट्टी ठेवून घ्यायची आहे बघा. तर कधी कधी काय होतं, काही काहींचे मागं पुढं होतात किंवा उलट्या होतात, तर त्याचं पण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण कापड कटिंग करतो त्याची उलटपालट कशी करते त्यामध्ये मी तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर केल्या होत्या की क्रॉस पट्टी शिवायची कशी. अजून जर समजलं नसेल तर परत एकदा कमेंटमध्ये विचारा, मी त्यावर पुन्हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न कराल बघा. त्यानंतर आपण दाबटीप देऊन घ्यायची. आता एक नंबर शिलाई झाली, आता आपण त्यावर दाबटीप देऊन घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. कर दहा मिनिटात तुम्ही एक तासाचा ब्लाऊज शिकणार आहेत, त्यासाठी दहा मिनिटं हे दहा मिनिटं हे व्यवस्थित लक्ष द्या. त्याचप्रमाणे ह्या पण पार्टला आता आपण लक्षात घ्यायचं, क्रॉस पट्टी आपण गळ्याच्या अपोजिट बाजूला क्रॉस पट्टी जोडली होती. आता ही काय करायची आहे, तर ही सुईच्या बाजूला जोडायची आहे, जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे, पण तुम्ही ते व्हिडिओ पूर्ण संपूर्ण बघितले पाहिजे. तुम्ही जर स्किप करत गेले आणि व्हिडिओ तुम्हाला काही समजणार नाही, मी वारंवार सांगते ब्लाऊजचं असं भा रेसिपीचं असं आहे की पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत बघितली तरच ती रेसिपी बनवण्याची पद्धत आपल्याला समजते, त्याच्यात काय घातलं काय नाही ते समजतं. तसंच ब्लाऊजचं पण आहे, तुम्ही कशी कटिंग करतात आणि त्यावर स्टिचिंग कशी करतात तरच तुम्हाला तो व्हिडिओ ते ब्लाऊज पूर्ण शिवायचा कळणार आहे, नाही तर अन्यथा तुम्हाला समजणार नाही. तुम्ही असे किती का व्हिडिओ किती का टेलरचे बघितले तुम्हाला अजिबात समजणार नाही. तुम्ही जे सांगत आहे कटिंग वगैरे स्टिचिंग व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं. आता हे बघा, ह्या बाजूला आपण गळ्याच्या बाजूने जोडलो, त्यानंतर आपण त्यावर दाबटीप दाबटीप द्यायची आहे बघा. ओके, दाबटीप द्यायची आहे. का कोणत्याही साईजचा ब्लाऊज असो ना, फोर टक्स हा कधीच चुकत नाही, कारण इतकं सिम्पल आहे आणि एक तासामध्ये आपण हा सॉरी अर्धा तासामध्ये आपण हा पूर्ण ब्लाऊज स्टिच करू शकतो, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि अजिबात चुकत वगैरे काहीच नाही. तर ओके, आता काय करायचं आहे, दोन्ही पार्ट समोर समोर ठेवून घ्यायचे आहे सार. त्यानंतर आपण काय करणार आहोत, आता इथं कटोरी जोडणार आहोत. बघा, एकदा आपण पार्ट तयार केल्यानंतर तो पुन्हा हे करून बघायचा आहे, चेक करून बघायचा आहे उंची तेवढीच आहे की नाही. त्यानंतर आता इथं बघा आपण काय करणार आहोत, हुक अटकवण्यासाठी व्हीचे आकार बनवणार आहोत. बघा, त्यानंतर हे बघा व्हीचे आकार बनवण्यासाठी आपण हे बनवणार आहोत. त्यासाठी आपण काय करायचं आहे, आता ह्या ब्लाऊजचं कसं होतं बघा, उलटं होतं, तर काही काहींना हुक ह्या बाजूला लागते, काही काहींना डाव्या बाजूला लावते, असंच ह्या ब्लाऊजचा प्रकार आहे. तर बघा, आता मा माझी पद्धत तुम्हाला माहीतच असेल, मी एका बाजूला खाल खालच्या साईडनं घेते, पण आता हा ब्लाऊजच कस्टमरचा उलट्या बाजूने आपल्याला हुका जोडायच्या आहेत, ते हुक अटकवण्यासाठी करायचं आहे. तर असं त्या प्रत्येक कस्टमरची चॉईस वेगवेगळी असते, प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने आवडतो, त्याच पद्धतीने आपण बनवण्याचा प्रयत्न करतो. पण एकदा हाताला सवय झाली असले असते आणि मग ते थोडंसं कठीण जातं, पण काही नाही, आपण व्यवस्थित केल्यावरती काही नाही, जरा थोडंसं जशी कस्टमरची डिमांड आहे तसं बनवून द्यावं लागतं. तर चला आता इथं आपण काय करणार आहोत, जसे आपण हुक अटकवण्यासाठी ही पट्टी करतो तशीच करायची, पण ही अपोजिट बा बाजूने आपण केलेली आहे. तर बघा, त्यानंतर आपण इथं थोडं अडीच ते ती अडीच इंचाचा कपडा घेतलेला आहे. पहिल्यांदा शिलाई मारती, फोल्ड केली, पुन्हा एकदा फोल्ड केली आहे आणि थोडंसं कडेलाच आपण दाब टीप देऊन घेणार आहोत, जेणेकरून जो साईडचा पार्ट आहे साईडचा पार्ट आहे तर त्याला व्हीचे आकार आपल्याला बनवायचे आहे. तर त्यामुळं आपण तिथं ते बन जास्त इकडं घ्यायचं नाही. आता ह्या बाजूला आपण काय बनवणार आहोत, व्ही टच करणार आहोत. टच म्हणजे त्याला अटॅच करणार आहोत, अटकवण्यासाठी बनवून झालं. आता आपण टच टच बटन किंवा हुक टच असं पण म्हणू शकतात. त्यानंतर पण तसंच करायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला गोट जमत नसेल तर मी तुम्हाला दाबटीप पण द्यायची शिकवली आहे गळ्याला, ती पण पद्धत एकदम सोपी आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करा आणि जर काही प्रॉब्लेम आला तरी पण कमेंट करत चला आणि समजत काही समजलं नाही ते पण विचारत चला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करा. ज्या गाय महिलांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चालेल, तर इथपर्यंत आपण आता याचे आपण मार्क्स बॅक पार्ट पण शेअर उद्याच्या व्हिडिओमध्ये बॅक पार्ट पण येणार आहेत. पण चला म्हटलं तुम्हाला स्टेप बाय स्टेप ब्लाऊज दाखवावा की तुम्हाला पूर्ण ब्लाऊज शिव शिवता आला पाहिजे, त्यामुळं मी याची कटिंग पण मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे आणि आता याची मी पुढचा पार्ट कसा स्टिच करायचा तो पण सांगितला आहे. दोन्ही बाजूचे पट्ट्या आणि व्ही पट्टे जोडून झाल्यानंतर एकावर एक ठेवायचे, सारखं करायचं आहे आणि जो दाबपट्ट दाबटीप आहे ती देऊन घ्यायची आहे गळ्याला, क्रॉस पट्टे कट करून दाबटीप देऊन घ्यायची आहे. चला, तुम्हाला जर व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank.